आणि आता भस्माचं महात्म्य भगवान स्वतः महादेव पार्वती मातेला सांगत होते. ऐका भस्माचं महात्म्य काय आहे ते. श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखं व्यारथे सदा तन्मुखं पावनम तीर्थम सर्व पाप विनाशनम. भस्माचं महात्म्य सांगितलंय. भस्म लावत असताना सगळ्या अंगाला भस्म लावा असं सांगितलंय. पहा, भस्म लावण्याचा अधिकार बायकांना सुद्धा आहे. मी बोलून गेलोय, महिलांना सुद्धा भस्म लावता येतं, नाही असं नाही. जे माणसं आपल्या आंघोळ झाल्यानंतर कपाळी भस्म लावतात किंवा आपल्या अंगाला भस्म लावतात, संध्येच्या वेळेला भस्म लावतात, त्यांच्याजवळ भूत प्रेत पिशाच येत नाहीत आणि आले तरी त्यांचा उद्धार होतो. तुम्ही गुरुचरित्र माहिती तुम्हाला, गुरुचरित्रामध्ये तो राक्षस ब्राह्मणावरती धावून आला होता, कथा माहिती तुम्हाला सगळ्यांना. आणि फक्त भस्माचा स्पर्श त्या राक्षसाला झाला तर त्याला मागच्या जन्मात 100 जन्माचं आठवायला लागलं. पहा, भस्म अतिशय महत्वाचे. भस्म भूत प्रेत पिशाच जवळ येत नाहीत, पण भस्म लावत असताना त्रिपुंडी भस्म कपाळी लावायचे. भस्म लावत असताना 3 बोटं सांगितले, ते हे 3 बोटं नाही आहेत. मी तुम्हाला बोलून गेलो की हे 3 बोटं आहेत, मी मगाशी पहिल्या दिवशी बोलता बोलता बोलून गेलोय. हे 3 बोटं सांगितले, पहिलं बोट नको, फक्त हे 3 बोटं आहेत. हे भस्म असा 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 हाताला चोळायचंय. भस्म लावण्याचा विधी सांगितलेला आहे. आधी भस्म डाव्या हातावरती घ्यावं लागतं, मग त्याच्यावर 2-3 पाळ्या डाव्या हातावर त्या भस्मावर पाणी टाकावं लागतं आणि अंगठ्यानं एकत्र करावं लागतं. अग्निरीती भस्म, वायुरीती भस्म, जलमिती भस्म, स्थलमिती भस्म, व्योमिती भस्म, असे मंत्र शिवपुराणामध्ये आलेत बरं का. हेच मंत्र आहे शिवपुराणामध्ये. अंगठ्यानं एकत्र करायचे ते भस्म आणि त्यानंतर आपल्या हाताला असं भस्म चोळायचं आहे. 16 ठिकाणी भस्म लावा अंगाला, 16 ठिकाणं सांगितले. पहिल्यांदा कपाळी लावायचे या तिन्ही बोटांनी भस्म धारण करा. 16 ठिकाणी भस्म लावा. आता कुठं कुठं मोजा. कपाळी त्रिपुंडी लावा, दोन्ही दंडाला लावा, दोन्ही कोपऱ्याला लावा, मनगटाला भस्म सांगितले. मनगटाला पुरुषांसाठी विशेष सांगितले बरं का. मनगटाला दोन्ही बरगड्याला लावा भस्म, त्याच्यानंतर पाठीला भस्म लावा, छातीला भस्म लावा, गळ्याला भस्म लावा, दोन्ही पायाला पायाजवळ भस्म लावायचं, खांद्याला भस्म लावा. आणि मंत्र भस्म लावत असताना मंत्र म्हणायचा. मंत्र शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, तो म्हणजे त्रायुखंजमदग्नेः कस्य पश्य त्रायुखम जद्देवे खुत्रायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखम. हा मंत्र सांगितला नाही. हा मंत्र हा वेदोक्त मंत्र येईल कसा म्हणा.
जर हा मंत्र येत नसेल तर सोपा मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. महिलांसाठी मंत्र सांगितला हा, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि पुरुषांना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं मंत्र म्हणा. भस्म सगळ्या अंगाला लावा. भस्म धारण केल्यानंतर शिवजी प्रसन्न होत असतात. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, नागेंद्रहाराय भस्मांगरागाय महेश्वराय, भस्मांगरागाय महेश्वर. नित्याय शुद्धाय दिगंबराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, तस्मै नकाराय नमः शिवाय, तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, भस्मांगरागाय महेश्वराय, भस्मांगरागाय महेश्वराय, भस्मांगरागाय महेश. शक्यतो सगळ्या अंगाला भस्म लावा. तुम्ही अजूनही जर केदारनाथला जर गेलात तर अनेक साधू सगळ्या अंगाला भस्म लावलेले पाहायला मिळतात. सर्वांगाला भस्म लावतात साधू, कारण शिवकृपा व्हावी त्यामुळे. काशी विश्वनाथाला अजूनही भस्म, ते म्हणजे मेलेल्या माणसाचं भस्म आहे अजूनही. भस्म लावल्यानंतर मी महापातकाचा सुद्धा भक्ताचा सगळं महापातक दूर करत असतो, हे स्वतः महादेव सांगतात.